आणि कुठं एक कुठं एक कुठे गेला?
कुठं बसणार?
मी जेवणार.
जा जेव जा जा.
लिंबू पिकलेला होता, खाली पडलेला होता असं म्हणून मी काय तावळून
हम्म, जा जेव जा तिथे जा. हा.
खरंच आहे सर्व.
हाय हाय सत्यजित हाय.
गप काय बी सांग.
काय काय झालं?
सरबत.
सरबत मला पण करा. हा बाळानो.
अरे उठ आणि सरबत कर मग. त्या पोरीच नेतोय वय करायला.
अरे वा, लाईक केलं भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
जरा लिंबू पाणी.
बाळा नको, बाळा नको, दिदू नको नको नको, मामा रागाले.
का नको मामाला?
हम्म, होय बाय, राग आहे. कुठं आहेस रे सत्यजित? ला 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 ला. काय ते?
बघू कशाला गाय करायला लागली.
आये भाऊला पाहिजे म्हणतोय.
पिंटूला वा आणा जा, साखरेची भरणी आणा, आणा जा साखरेची भरणी आण.
हम्म. काय झालंय शिव? काय?
पुस्तक.
हे वेदू, पुस्तक दे तिला.
वेदना दीदी वाचायला.
अं, ती वाचा लागली ना, मग ती वाचा लागली कशाला गेला?
नाही शिव, ती साखरेची भरणी आण पेटीत.
पान पान.
शिव, साखरेची भरणी आण.
एम एस भाय, एम एस दादा, धन्यवाद लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. चूल करायला चालू आहे घरामध्ये. घरात चूल चालू कर करायला चालू आहे.
जा, साखरेची भरणी आण म्हणा बाळाला. शिव, भरणी आण की साखर. मामा आला म्हणजे मारेल बघ. ये इकडं, आला बघ, आण इकडं भरणी आण आधी.
हम्म, काय झालं?
ते बघ ते तिथं आहे.
सत्यजित का आहेस का नाहीस गेलास? एम एस बाबा लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
ए भांडणं लागली.
कुणाची? या दोघांची भांडणं लागल्या ते त्या दोघांना पण हे कर.
हे बघ इकडं आहे.
वेदू चा कर, चा कर.
पिठाचं आण, पिठाचं आण, पिठाचं आण.
वेदू
आया चहा कराय सांगू?
कशावर करणार चहा?
चहा तो चुलीवरच.
चुलीवरच करा पाहिजे,
आया आया
मामा हे बघ, हे पुस्तक.
नवीन चुलीवरच.
चहा करे.
आता सा हे केलं.
लिंबू पिळला?
लिंबू नाही आहे, सरबत केलाय, सरबत दे, सरबत दे.
लिंबू पिळला कर कर मग. हा
मी सरबत करायला.
नमस्कार, लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
नाचला कसं काय?
पिठाचं आण,
ही दोन मांजरं आमची खेळा लागल्या. मम्मीला वेदू काय शिव काय तर करू लागला की
थांब की सरबत करायला. काय करणार?
तू करणार आहे? हा? जा.
सरबत करणार.
मिठाची भरणी, मिठाचं आण. ते पेटीत आहे,
दूध कोणी प्यायलं ते
नाचलं.
पेटीत आहे बघ,
नासलं, नासून जात
देऊ पिल्यास नाही त्याला, पिल्यास नाही.
का? हम्म
पेटीत आहे बघ मीठ. आणखी इकडं.
हा
काय म्हणायचं मामा इकडे बघा.
अरे बाबा
का
हा हा हा.
मामाने सांगितलं
भांडणं करायला लागले काय रे दोघं?
मीठ घालतोय.
खाली आलं.
हम्म.
मिठाचं आण जा की, मीठ घालूया जरा, आणि गोड लागतं.
मामा अजून काय करायचंय?
आणि वेदू असं काय करते?
कुठं आहे?
पेटीत आहे बघ, पेटीत.
हम्म. कसं खेळायला लागले?
कुठली भरणी लाल?
हं.
ए थांब.
चला आपलं पाणी.
शिव काय करायला लागलीस तू?
मामा इकडे बघा.
शुभ हात धु, हात धु आता.
गाली.
गेले ते गेले.
हात धु.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक.
आहे ना? नाही.
अका तुला माहित आहे ती बाटली कशी लावायची ठेवायची?
तिथं आहे का म्हणजे?
नाही बाबा.
ठेव ठेव.
मला माहित आहे.
वेदूला शिवला माहित आहे, शिव ठेव बघू.
योगी.
तशी उभी ठेवायची असते ती.
पिला दूध मामा, दूध पिला.
दूध प्यायला
नाचलेलं
नासलेलं.
अगं
अरे बाबा
म्हणजे भांडी आण जा.
मग वास मारत.
त्या भांड्यात आहे बघ वाटी.
नासाय नाही रे आणि नाचले म्हणाले.
हे बघ हे.
हे तिथे प्यारा ठेव की.
हा ते बघतच बसलं.
बघू बघूया.
काय
हे कोण काम करीत जास्त त्याला सरबत मिळणार.
हम्म.
हो मामा, त्याला पिऊ दिना तू.
म्हणजे मला काम, मी काम करायला नाही, मला सरबत नाही.
मी नाही.
नासाय नाही.
मम्मी त्याला घाल की या टोपण.
मी बघ काम करायला लागलोय.
मग दूध दूध चहाला नाही.
शिव काय काम करायला लागली रे?
त्यातनं पाणी आणा.
हे हे शिव काय काम करते? आ, मस्त काम करायला लागली. शिवून अखंड चूल घातल्या.
मम्मी दे की त्याला दूध. मम्मी दे की.
हा दूध तिथे आईला उपवास आहे गं, दूध पाहिजे होतं.
अरे त्या प्या लागल्यात की.
तू माझी आई.
भात पण खात्या, दूध भात.
दूध भात. ते काय पाय हे केलं करायला लागले काय पाय?
पाहिजे मी पाहिजे.
पाय दिलाय सांडल म्हणून.
पाय दिलाय आणि त्यात दूध प्या लागले ते.
येतं येणं पण येणं पण पाय दिला.
कोणी?
दोघांनी पण पाय दिलाय. आता त्याच्याकडे जाते पियान.
हम्म.
मामा असं का करायला?
शिव, तू चुल चूल घातलीस तुझी?
घातली.
मामा असं का करायला त्या?
कोण?
बस कधी आले?
हम्म, त्या गचक काय देणार?
छान झालं. मला वाटतं.
आमच्या इथं सरबत चालू आहे का? हो, सरबत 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 प्या सरबत मित्रांनो, प्यायला या.
सरबत घ्या सरबत.
आवाज सगळं दाव किती रुपयाचा असतो?
सरबत प्या सरबत.
सरबत घेता का सरबत?
दहा दहा रुपये.
किती रुपयाला हो सरबत?
किती रुपयाला?
हा
किती रुपयाला?
हा
किती रुपयाला?
शंभर रुपयाला एक कप.
सरबतच राहू दे तुमचा.
चहा बी नसतोय असा, चहा बी नसतो शंभर रुपयाला, दहा रुपयाला असतोय.
ए, त्याला काय खर्च? साखर पैसे देऊन आणले ते साखर.
अरे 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 अरे, लटकं फुटणार.
शंभर रुपयाला एक,
हे दे दे, लटकं दे.
Incoming voice call from
शंभर रुपयाला एक कप, शंभर रुपयाला एक
चहा द्या.
Incoming.
Cup साखर सरबत.
काय हे? सरबत हा? ते बघू.
मम्मी आ? कधी आली?
हाय का तू कशी आहेस?
मला झारणा नाही का?
कधी आली तू?
झारणा ना,
मी आले परवा दिवशी. तू
जरा दे की,
झारणा आणखी.
कधी आलीस का?
जरासं दे.
हा
दे की जरासं तू.
एकटी आली? हा हा.
सरबत घ्या सरबत.
हा, मम्मी काहीच नाही बाई.
दहा रुपयाला एक द्या.
आधी मामाला दे.
सत्यजित
का जाणार आहे?
आहे मला सरबत दे.
हे मामाला हा
I my मला सरबत घ्या.
परवा दिवशी दिसतील आलं की सकाळी शाळेला जायचं म्हणून.
हे दीदीला दे, दीदीला.
चेस मित्रांनो, चेस.
ए थांब. सांगते देव.
अं, ह्यो मम्मीला दे,
ए, किती?
मम्मीला दे.
मम्मीला ये बाय, मी प्यायला लागलो इकडे.
यो मला भांड्यात.
शंभर रुपये पैसा आणून द्यायचं, शंभर शंभर रुपये.
हम्म, धर. टाइम देतो. धर. धर की. पैसे शंभर रुपयाला.
शंभर रुपये शंभर रुपये शिवून दिले. शंभर शिव शंभर रुपये ग्लास.
धरा. धरा. मामाचे दोनशे रुपये आणि माझे दोनशे रुपये देतो.
मम्मा पैसे बघ.
द्या.
हा चुप.
पैसे द्यायला लागली तर कागद द्यायला लागलीस.
पैसे.
तुला दिला नाही?
तिला दिला.
आहे दे दिला दे की.
दीदीला दे, दीदीला दे. तुला थांब की मला मला मग
ए, तिकडं.
मी तिकडे येणार.
मला नाही.
आई, माझ्याकडे शंभर रुपये नाही.
अगं आईला दे ग.
हम्म. हम्म.
आईला दे.
मी जेवणार आहे आता.
कुणाला?
जरा घाल, जरा घाला सरबत.
जरा काय धरतो जरा. जा की तिकडं.
हम्म. काय
तुमचा शंभर रुपये दिलाय ना.
हे मला शे- शंभर रुपये.
<laughs> भांडच तोंडाला.
हे बघा.
लाईक करतो भाई, लाईक करा, लाईक करा मित्रांनो.
ए, माझे किती फटका आहे. मला काही पैसे नाही.
हा <laughs> बस बस दमलीस.
बघूनच लावलं. कोण बघून लावल त्यांना दोनशे रुपये द्यायचं.
<laughs> झालं. ही आमच्या अक्काची चूल करा लागले, चूल एक नंबर. भाई लोक लाईक कर दो भाई, लाईक करा मित्रांनो, लाईक.
भाई लाईक करावे.
अक्का त्या ना त्या त्यानं सारवून घेणार होय.
कशा
शेणान चालत नाही, सा- शेणाच्यानं चालवून सारवून घेतलं.
शेण रक्का माती
हम्म.
म्हणजे चिंबत नाही.
चिंबत नाही.
हम्म. म्हणजे भळी पडत नाहीत वरनं.
हा हा हा.
असं म्हणते मी. ते काही चूल चिंबत नाही असं नाही.
ऐसा बोल रहे क्या आप?
हम्म.
ओके.
शेण जरा.
माझा फोटो काढ.
तुझं आणलं ना? हा? दिदे शिवू चल जरा सांग माझी.
मम्मी वाटत सारून काढाले.
मग माळवं आणायला पाहिजे.
माळवा नाही पाहिजे तर बिन माळव्याचा आता चालतंय. आज मंगळवार.
हम्म. बाजारला काय बाजारला जायचं
काय ते?
बाजारला म्हणते कधी जायचं, घरातलं आवरायचं.
हम्म.
मला काय विचारायची गरज आहे?
दीदी आई जायचं.
विटाची चूल काढून आता चांगली चूल घातलेली आहे.
आम्ही जाणार आहे
कुणीकडे जाणार आहे सगळं दिदे?
बाजारला.
बाजारला? मग जावा की. किती वाजला असतं आता?
तुम्हाला माहिती किती वाजला?
आणि जाणारा काय
मलाच माहित नाही बाबा किती वाजले.
असं
करायचं दिदी अरे
किती?
वरनं खाली वाढा.
एक वाजला,
तुझ्या सगळ्या अडचणीत आहे.
दोन,
चार.
चार वाजले, चार.
चार वाजले.
आई लग्नाला जाणार.
हम्म.
मग तू निशू जाणार बाजारला?
हम्म, जाताव की.
शिवला घेऊन जा की, मी जाणारा कुठे एकटी जाऊ.
अरे मम्मीला मदत करा जावा की रे.
हम्म.
मम्मीला काय मदत करा, आमच्या इथे चक्कर लात घाण हात.
तिथं बस बस जा, जा त्या कोपऱ्यात जा. जा वेद.
फक्त मी बसणार मामा.
जेवूया.
हम्म, जा. जेवणच नको काय?
होय. नाही, उद्या तर जेवण. उद्या.
आणि ही कुठं आहे वेदू? वेदू आहे, वेदूला आता. हा
हे बाई खोबरेल तेल तेवढा आणा बाजारात.
लाईक करा मित्रांनो, लाईक.
कुठं टगार टगाळ
काय नाही, बस जाते तुझं कोपऱ्यात.
जेवायला या मामाची.
जेवण दे की आता तिला, बस जेवायची तशी सवय म्हटलं आता काय करूया.
तिथे शिवला घेऊन जा बाजार.
दिदी, आपण दोघी जाऊया.
हम्म.
मी दोघं जाणार.
बरं जाऊया जाऊया दीदी. चूल घालतो आहे मी आणि दीदी जातो.
बाई पण झाडाचा नको. बा
मोळी संग बाजार.
कोण
मी आणि दीदी.
बाई, मी आणि तुझी.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट कर दो भाई लोग.
मामान दोघ जण जाऊन द्या आता गाडीवर.
हो जाणार.
मला बाजार करून ये जा की.
गाडी ना नाही होय. हम्म.
मामा, असं काय?
तुम्ही जावा की चालत. आता किती वाजले?
चार वाजले.
मग चारला अजून तीन मिनिटं कमी आहेत. साडेचार पाचला, पाचला गेलं सर तरी चालतंय, काय विषय नाही.
तू गाडी चालवा भिकतोस का माणसं असल्या?
हम्म. अरे गर्दी आहे, अशी का म्हणते का?
हा. गर्दीत नाही बुवा, माझं सोनं भिकतो. राहून दे, राहून दे.
बाळा आली का बोलाली?
बाळच आहे की
बाळ आहे ते.
भाऊ माझा मारतच आहे.
मामा बघा.
तिथे जाते तिथं.
हा.
मग कशाला वगैरे
शी.
काय शिरे, काय झालं?
मांजराची केस.
ए माझा नाही रे, नाही.
बाबा तिने हात धुवून खाय.
काय सांगत्या?
हात धुतलं.
काय करते?
अगं चांगलं व्यान आहे म्हणतोय ते. कर आपल्याला खाल्ले.
उशिरा
कर आपल्याला.
करावल्या
खाऊन बसले मग अजून मी आणि आता मग ते कर आपल्याला.
करावल्या मग म्हणून खाल्लं आणि आता म्हणते करावलं.
मामा करा पाहिला असं.
होय.
बाई तू काय करायलीस तिथं?
बघ की.
बघ की म्हणते मला.
बघा काय करायला.
बघू काय करायला लागलीस.
हम्म, ती स्वस्तिक काढायला लागली.
स्वस्तिक तसा ते चुलीच्या वर स्वस्तिक काढायचं असते.
होय.
मी काढतो मम्मी चुलीच्यावर.
त्याला दिदी संध्यानं सारवायचं तवर मी तात्पुरतं सारेल.
<laughs>
कळालं?
मामा बघा.
काय स्वस्तिक तू काढलंस?
होय.
अरे वा वा, मस्त आहे की.
मम्मी तरी पण तिथनं पुर पुतिरा फिरव.
हम्म.
नवीन चूल आणली आणि तशीच ठेवायची तिला.
ठीक ना? मग त्याला लिखवायचं
नवीन.
असू दे आता तवर फिरव की संध्याकाळी फिरवू.
होय बा, फिरवा काय करा.
मामा मला कंटाळा आला.
कसला कट्टाळा सांग.
मला झोप आली.
कोणाला काय आली?
झोप आली.
हा?
आता झोपणार तू?
हम्म. मी इथं झोपणार सारून करायला.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गजानन ब्लॉग लाईव्ह मध्ये आपल्याबद्दल आल्याबद्दल धन्यवाद दादा. तुमचे व्हिडिओ मी सगळं बघतोय,
काढू.
सर्व व्हिडिओ मी बघतोय दादा. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
हम्म.
दादा तुम्ही लाईव्ह लाईव्ह बंद केलंय काय?
खाल्ल्याला झोपले.
लाईव्ह तुम्ही येत नाही सा.
मला खाली पेटी दाखव, पेटी दाखव.
असं ना?
उत्कर्ष थोरात, होय, खूप मस्त चांगलं आहे दादा. आम्ही चूल बसवलेले आहे आणि चूल बरेच दिवसानंतर चूल बसवले.
ये मम्मी तांदूळ.
तिसरं लाईक गजानन दादा, तिसरं लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. लाईक मला दोनच दिसायला लागल्यात, पण तिसरं लाईक तुम्ही म्हणताय तर केला असणारच. धन्यवाद दादा. हे आमची दोन मा मांजरं बघू शकता, लाल लहान. काल रात्री शंभर रुपयाची चूल विकत आणली.
अरे ये ना की कशी काढायला?
खूप खूप धन्यवाद दादा माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच एकमेकांचे व्हिडिओ बघत राहा आणि सर्वांना. होय दादा, मी सपोर्ट सर्वांना करतोय दादा. सर्वांचे व्हिडिओ मी बघतोय, पूर्ण बघतोय आणि सपोर्ट तर तुम्हाला आहेच माझा दादा.
तांदूळ नाही घरात, तांदूळ.
उत्कर्ष थोरात, गाव कोणतं तुमचं? मी कोल्हापूरचा दादा, कोल्हापूरहून वीस किलोमीटर, हसूरगाव.
खाऊया.
दिदे स्वस्तिक जरा मोठं काढ.
स्वस्तिक नाही रे मामा, फुल काढायला, फुल काढायला ते मी करते.
मग काय काढायला नाही
बघा काय
फुल.
हम्म. हा दिदे होय तसंच.
उत्कर्ष दादा तुमचं लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
इकडं आण, इकडं आण उल्हास, इकडं आण. पोरासनी दे की एका. मगाशी खाल्लं सर.
हा हा तीन तुम्हाला दिसताय.
इकडं आण.
ओके.
मामाला एक.
आता लाईक तुमचं एक लाईक केल्याबद्दल ध- धन्यवाद.
इकडं आण, मला एक.
तिसरं लाईक तुमचंच असणार आहे.
मला एक आण.
काय खायला तर त्या
हा
बत्ताशा
काय?
मला बी.
ते लक्ष्मीपूजनला आणलेलं माहिती आहे का बाबा?
हा तिळगुळ घ्या गोड बोला दादानू.
खाल्लेलं असं ना.
होय दादा, तुमच्या लाईव्हला पण मी दोन तीन वेळा आलेलो होतो. मी कामात असतो जास्त, त्यामुळं कधीतरीच मी लाईव्हला येतोय.
मामाला दे. मामाला दे.
उत्कर्ष दादा तुमचं गाव कोणतं? अरे वा मस्त, असेच लाईव्ह करत जा, आम्हाला समजतं गाव तुम गावाकडचं कसे असते. हा हा धन्यवाद दादा. असं लाईव्ह मध्ये मी येत असतो कायम, गावाकडचेच एरिया वगैरे दाखवत असतो.
मला
एवढं मोठं काढायचं नाही, तेवढीच बाकी घ्यायची.
चलो केवढी आणि हे केवढे काढायचं.
ओळख कुठं पण
चूट
वा छान यायला लागलाय.
कसला?
माती
हा
मातीचा.
ठेव जरा.
शेव कुणाला पाहिजे अक्कंद? मला. तू इथून घे जा. तू इथून घे जा. त्या साईडला. तिळगुळ दे की. तिळगुळ आहे.
आता असं नाही.
पडली बघा.
आमचे गाव अहमदनगर. अहमदनगर दादा, अहमदनगर ओके.
आरडू नको सांग.
मी अहमदनगरला आलेलो होतो, लेण्या वगैरे बघण्यासाठी आलेलो होतो.
मला
आता संभाजीनगर नाव दिलेलं आहे का दादा अहमदनगरला?
थांब थांब.
खूप छान दादा, असेच हसत राहा. होय दादा, कायम हसतच असते मी, काय कधी असा नर्वस नाही.
बाय आरडू नको काय नाही.
नर्वस जरी असलो तरी ते मनातल्या मनात.
मामा तिळगुळ खा.
ठेव जा आता.
तिळगुळ खाल्लं की आता हे काय हे
ठेव जा.
तिळगुळ ते जिबल्या आहेत त्या.
मग जिबल्या या.
ते
हे जिबली बघा, आमची शिव म्हणते जिबली जिबल्या.
धर.
चूल बसवायला चालू आहे.
अनुभव
हा हा हा, अहिल्यानगर दिले आहे. संभाजीनगर, संभाजीनगर औरंगाबादला दिले आहे.
एवढं मोठं झालं.
ओके ओके, अहमदनगरला अहिल्याबाई, अहिल्यानगर आणि संभाजीनगर, संभाजीनगर हे औरंगाबादला दिलेलं आहे. ओके ओके दादा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
दीदी तिळगुळ खा. हा मम्मी राजा तिळगुळ खा.
काय झालं?
गोड बोल.
आले की चांगलं कधी इकडं एक तिकडं.
मस्त आहे.
मामा तिळगुळ खा.
मस्त अशी चूल तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पण टाकणार आहे, बघा सर्वांनी. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. ओके ओके दादा, गजानन दादा, थोड्या वेळानं आलासा तरी चालते. ओके, धन्यवाद.
मामा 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 तिळगुळ खा.
का घेतले की एक बस.
आप.
<clears throat>
दाढ दुखते.
आईला तिळगुळ चालायचे.
दाढ दुखते.
तिळगुळ खा.
तिळगुळ घ्या गोड बोल म्हणकी.
माझा
तिळगुळ घ्या गो.
बघ.
बापा.
हाय, घेतलंय मी, खाल्ले बस.
खा की, हे घे मग.
लय गोड नको मला.
ठीक आहे, जाऊ मी.
काय गं?
जाऊन दे.
लवकर येशील ना, आम्ही जाणार आहे ह्याला.
हम्म. मामा.
काय?
भाऊ जाणार नाही, गर्दीत नको म्हणतोय गाडी.
परत तू जा की बाजारला.
हा.
घरात मग कोण का येऊन तिकडं कवा करायचं मग. मी आल्यावर जरा साहेब रान काढलं असतं रे.
कुठलं?
आता कवा काढते? सकाळी काढा.
आता ला रान कशाला काढायला लागली?
सकाळी काढ आता मरू मी इथं.
काला वडाय पाहिजे काय ना.
हम्म मग संध्यानं वडूया की, संध्यानं वडायचं. आवर तू जरा भाऊ.
हा.
दीदी इथनं बाजार आणते का बा, माळवं तरी आणाय पाहिजे. संध्यानं संध्यानं करूया पोळीचं.
माळवा ना बे.
लाकडं घेऊन या. भाऊ गॅस का भराय नाहीस तू?
गॅसला पैसे कुठे आहेत? हजार रुपये लागते. आठशे रुपयाला गॅस आहे.
नाही कसला? पाचशे रुपये ना?
आठशे आठशे रुपयाला आहे.
आठशे ना?
आहे माझ्या हातात पाणी.
त्या ताई कोण आहे दादा? अं, माझी बहीण आहे ती आणि आई.
हम्म? हे
ह्या ज्या आहेत त्या माझ्या आई आहेत आणि त्या बहीण आहेत माझ्या. चूल वगैरे घालायला लागल्या त्या.
जळण तर नाही आणून चालतंय.
आई
आण जा.
चुलीला.
चाल की चल.
आण जा लवकर ये ना नो. <laughs>
आणि वेदोबाशी मामा आहे, चल. वेदोबाशी मामा आहे.
दे हळदी कुंकवाची वाटते ते जरा.
ओके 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 दादा. उत्कर्ष थोरात दादा, तुम्ही सबस्क्राईब केलंय का माझ्या चॅनलला?
आहे का?
मामा, वेदूकडे लक्ष दे.
का?
पाणी येतात.